शेतकऱ्याची सरकारला काळजी नाही ना, काहीच नाही ह्या सरकारला.
म्हणजे सरकार शेतकरी विरोधी आहे का?
हा, ही माझे म्हणणं आहे.
अजून आम्हाला विमा मिळालेला नाही.
कधी?
शासनावर आमचा भरोसा राहिलेलाच नाही.
आशेचं किरण वाटत होतं, पण ते शेतकऱ्याला सुद्धा भेटले नाहीत. आज येऊन पाहणी दौरा करून निघून गेले आहेत. आणि
महाराष्ट्र शासन म्हणते 8,500 मदत देऊ. काय मदत आहे? त्यानुसार ते बाहेर सुद्धा काढता येणार त्या मदतीनुसार. आज पंजाब सरकारने हेक्टरी 50,000 रुपये अनुदान जाहीर केले. त्याचं तर केंद्रात सत्ता नसून सुद्धा ते द्यायला तयार आहे, तर आपले राज्य का बरं देऊ शकत नाही?
कंप्लेट शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये मदत शासनानं दिली तर काय तर दिवाळी भागणार आहे शेतकऱ्याची. काढून 8,500चे त्याच्यावर पूर्ण नाराज आहो आम्ही शेतकरी. तर हेक्टरी 50,000 रुपये द्यावं.
सगळे नागरिक भयभीत आहोत. 1.5 वर्ष झाले, कधी तळ फुटल की, कधी आम्हाला रातोरात माटीगडीला नेऊन टाकल की, अशी भावना सर्व शेतकरी, कधी पाणी येईल की, गाव कधी वाहून जाईल की, ह्या आशेनं आज या भियापुढे आम्ही जगत आहोत. पण कुठलाही प्रशासकीय अधिकारी इकडे फिरकायला तयार नाही. काल इंजिनियर लोकांशी भेटले व इंजिनियर लोकांनी सुद्धा डोक्याला कुठेतरी पांघरायचे किंवा गमजे बांधून दिशाभूल करून मी शेतकरी आहे असं भासवून आम्हा शेतकऱ्यांना कुठलाच न्याय देता मुख्यमंत्री साहेब अर्ध्यातून निघून गेले.
प्रशासनाचा ढिसाळ कारभार. आमचे गुरुनाथ अण्णा यांची जमीन सातत्यानं प्रत्येक वर्षी ही पाण्याखाली जाते, ते प्रशासनाच्या दुर्लक्ष केल्यामुळे जाते.
सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करावी एवढीच मुख्यमंत्र्यांकडे अपेक्षा आहे.
मुख्यमंत्री साहेबाचा
सरकारकडे आम्हाला मदत मागणार आणि विमा आमचा रुकलेला देणे एवढीच आमची मागणी.
1 क्विंटल सध्या आज येणार नाही बाहेर.
सोयाबीन गेले.
सोयाबीनला त्यांनी 50,000 रुपये हेक्टरी द्यावं त्यांनी.
हेक्टरी 50,000.
हा, हेक्टर.
नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपण निलंगा तालुक्यातील मसलगा या शिवारामध्ये आहोत. मराठवाड्यामध्ये सध्या ओला दुष्काळ आहे आणि याच पार्श्वभूमीवर कालच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या भागाचा दौरा केलेला आहे. तर याच पार्श्वभूमीवर नेमकं या भागातील शेतकरी बांधव सध्या माझ्यासोबत आहेत. तर नेमकं त्यांच्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर किंवा ओला दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर नेमके त्यांच्या व्यथा, त्यांच्या भावना काय आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत युवा शेतकरी दास साळुंके आहेत. नेमकी त्यांची काय भावना आहे हे आपण आज या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काय सांगाल, नेमकं ओला दुष्काळ आहे, या पार्श्वभूमीवर कालच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या भागामध्ये आपल्या आले होते. तर नेमकं काय तुमचं दुःख, काय तुमच्या वेदना काय?
सर्वप्रथम मी एक शेतकरी म्हणून आपल्याला सर्वप्रथम ह्या मीडिया बंधूंनी, आम्ही पत्रकार बंधूंनी आमच्या शेतकऱ्यांच्या भावना त्या जे शासन दरबारी मांडण्याचं काम केले त्याबद्दल आम्ही शेतकरी बांधवाच्या वतीने आम्ही त्यांचे ऋणी व्यक्त करतो. पण या वरुण राजाने गेले 1.5 महिने झाला शेतकऱ्यांमध्ये असा असंतोष निर्माण तर झालेलाच आहे, पण पावसानं हाहाकार मातून हातातोंडासाठी आलेला घास आमचा पूर्ण हिरावून लावलेला आहे. आज बघू शकतो 5-5 दिवस झालं सोयाबीनवर पाणी निघत नाही साहेब. पण आता हा तर गेलेला आहेच, पण माननीय मुख्यमंत्री महोदय काल येऊन शेतकऱ्यांचा दौरा करून गेले. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कुठेतरी आशेची पालवी आता लागलेली आहे की 2 रुपये 5 रुपये पदरात पडतील असं वाटतंय. पण साहेबांनी वेळ न घालवता दीपावली दसरा आमचा गोड करावा व भरभरून हेक्टरी कमीत कमी 50,000 रुपये मदत द्यावी व शेतकऱ्यांना हे जे भरून निघणार आहे, हे भरून निघणार आहे नवं संकट.
आता तुमचं जे काही नुकसान आहे किती झालं, काय सांगाल वैयक्तिक?
कमीत कमी आता आपलं 5 एकर सोयाबीन आहे, कमीत कमी एका एकरला पेरणी, खात, बीज, जे दुंड या सगळ्या गोष्टी करण्यासाठी कमीत कमी 20,000 रुपये खर्च येतो साहेब. आज याच्यातून आपला शेतकरी हा सावरू शकत नाही साहेब.
काय वाटतं तुम्हाला, सरकार मदत देईल?
आम्हाला काय वाटतंय साहेब?
सरकार मदत देईल काय वाटतंय?
काय मदत आता कवा देणार आहे मदत? पार गेलं आमचं 2 एकर रान होतं, काहीच नाही रानात. आता कसं करायचं आणि का नाही? आम्ही
मुख्यमंत्री साहेब देऊ म्हणले, सरसकट मदत देऊ म्हणलेत, काय वाटतं तुम्हाला?
होय,
दिवाळी गोड करू म्हणलेत,
करू द्या की मग, करावं जल्दी करावं. आता पेरण्या आल्या आता रब्बीच्या जवळ, इथे 2 सण आले मधी. कसं करायचं साहेब बघा.
तुमचं काय नेमकं भावना?
आता जे माझं वैयक्तिकरित्या 3 एकर सोयाबीन होतं ते पूर्णपणे पाण्याने वाहून गेलं किंवा आता त्याच्याकडे म्हणजे साधारणतः गोळी सुद्धा होणार नाही अशी शक्यता आहे आता.
हा हा हा
म्हणून काल मुख्यमंत्री साहेब दौऱ्यात आल्यामुळं काल समाधान एक शेतकऱ्यांना होतं की बाबा साहेब काहीतरी भरघोस भरीव मदत करतील, मात्र त्या अनुषंगाने त्यांनी काहीच बोलले नाहीत. किंवा ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता ई पीक पाहणी करा, हे करा, हे निकष न ठेवता सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करावी एवढीच मुख्यमंत्र्यांकडे अपेक्षा आहे.
मुख्यमंत्री साहेबाचा जो काही दौरा आहे त्या दौऱ्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का नाही, काय सांगाल शेतकरी म्हणून?
मुख्यमंत्री साहेबांच्या दौऱ्यामुळे समाधानी कधी झाला असतो आम्ही, जर किंवा साहेबांनी तात्काळ सांगितले असते की पंचनामे वगैरे हे सर्व बाजूला ठेवून प्रत्येक शेतकऱ्याला तात्काळ मदत मंजूर केली असते तर थोडंसं समाधानकारक वाटलं असतं दौरा.
काय तुमचं काय दुःख नेमकं, काय सांगाल नेमकं, तुमच्या काय भावना आहेत?
आज संपूर्ण मराठवाड्यामध्ये झालेली अतिवृष्टी किंवा मराठवाड्यामध्ये झालेली ही जी परिस्थिती आहे याला अनेक बाजूने अनेक कारणे कारणीभूत आहेत. कारण की मराठवाड्यामध्ये ही जी परिस्थिती निर्माण झाली ती कुठेतरी सरकार धोरित किंवा सरकार कृत्रिम आहे का असा प्रश्न उद्भवत आहे. कारण की आमच्या परिसरामध्ये मराठवाड्यामध्ये कधी कोरडा दुष्काळ पडतो, कधी ओला दुष्काळ पडतो.
तो अनेक मोठ्या शहरांची ताण भागवण्यासाठी, अनेक मोठ्या शहरांची ताण भागवण्यासाठी हे जे सुरू आहे अनेक ठिकाणी तलाव करणं किंवा कुठल्याही नियोजनाच्या आधारावर तलाव, कुठल्याही अभ्यास अपूर्ण करून हे जे तलाव निर्माण होत आहेत आणि शेतकऱ्याचं किंवा सामान्य लोकांचं जनजीवन विस्कळीत होतंय, हे शहराची तहान भागवण्यासाठी आमच्या शेतकऱ्याच्या जीवावर उठलेले सरकारचे चुकीचे धोरण आहेत का, हा प्रश्न माझ्यासारख्या कुठेतरी नवीन शेतकऱ्याला पडतोय. त्याच्यामुळे सरकारने हा अभ्यास कुठेतरी अपूर्ण राहिला का याचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि आमच्यासाठी नवीन तरुणासाठी कुठेतरी दिवाळी दसरा आमचा भागवण्यापुरती मदत न करता कुठेतरी आमच्यासाठी शाश्वत उपाययोजना यांना देता येतील का, हा प्रश्न आमच्यापुढे उभा टाकतो. पुढे जाऊन मी म्हणतो की हे जे पर्यावरणवादी आहेत, ही जी परिस्थिती आमच्यावर उभा टाकते, कुठेतरी कोरडा दुष्काळ, कुठेतरी ओला दुष्काळ, पर्यावरणवाद्यांनी याचा अभ्यास करणं आणि कुठेतरी प्रदूषणाचा याच्यावर परिणाम मराठवाडा हा भोगतोय, हे कुठल्या शहराच्या हव्यासामुळे झाले किंवा कुठल्या लोकसंख्येच्या विस्फोटामुळे झाले याचाही अभ्यास करणं आम्हाला अपेक्षित आहे.
बळीराजा या संकटातून पुन्हा उभं राहील वाटतंय का तुम्हाला, काय सांगाल?
आज तर परिस्थिती तशी राहिलेली नाही, कारण की शासनाकडून कुठल्याही ठोस उपाययोजना ही उचललेल्या आम्हाला दिसत नाहीत. कुठेतरी पुरेशी मदत आमच्यापर्यंत येईल का नाही हा प्रश्नही आमच्या पुढे आहे आणि कुठेतरी शाश्वत विकास योजना आमच्यापर्यंत येतील का नाही हाही प्रश्न आमच्या पुढे आहे.
मग हा जो काही पाहणी दौरा आहे त्या पाहणी दौऱ्याबद्दल तुम्ही समाधानी नाहीत का, काय म्हणाल?
अजिबात समाधानी नाही, कारण की धाराशिव असेल, उस्मानाबाद असेल, बीड असेल, अख्खा मराठवाडा असेल, हा ओल्या दुष्काळामध्ये अक्षरशः झोडपून निघाला आहे. अनेक शेतकऱ्यांचं आयुष्य हे जनजीवन हे विस्कळीत झाले, तरी सुद्धा शासनाकडून कुठलीही उपाययोजना तात्काळ मदत मिळालेली नाही. आज 2 दिवस झालं, 4 दिवस झालं आम्ही शासनाची वाट पाहतोय, पण तरी सुद्धा कुठलंही शासनाने धोरण, मजबूत धोरण आमच्यापर्यंत पोहोचवलेलं नाही.
तुमच्या भागातले पंचनामे झाले का नाही?
पंचनामे हे अपूर्ण झालेले आहेत किंवा पंचनामे झाले तर फक्त रस्त्यावर उभारून झाले, कुठेतरी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचून कुठल्याही लोकप्रतिनिधींनी किंवा कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आमच्यापर्यंत हे पोहोचलेलं नाही.
तुमची काय परिस्थिती नेमकं काय सांगाल?
आता एकच आमची शासनाकडे मागणी आहे, एवढा भयानक ओला दुष्काळ मराठवाड्यात होऊन सध्या मुख्यमंत्री साहेब दुष्काळावर बोलत नाहीत. आम्ही कोणती तरी योजना करू, टंचाईचे ते निष्कर्ष त्याला लावू, हे असं म्हणलेत. काल हे मुख्यमंत्री साहेबाच्या स्टेटमेंटहून बोलण्याहून नकर फार नाराजी आहे लोकावात.
तुमचं किती नुकसान झालं काय सांगाल तुम्ही पैशामध्ये?
माझं 7 एकर सोयाबीन आहे स्वतःच. 7 एकर सोयाबीन मधून 1 क्विंटल सध्या आज येणार नाही बाहेर, पूर्ण पाण्यात आहे, पूर्ण एक कमरे इतकं पाण्यात सोयाबीन आहे माझं.
शेतीमालाला भावच नाही, काय सांगाल?
शेतीमालाला तर भाव नाहीच नाही. सोयाबीनचा भाव महाग 10 ते 12-15 वर्षाखाली 6,000 भाव होता, ती भाव वाढावा लागेल का नाही? उलटे कमी झालेली भाव आहेत.
म्हणजे शेतकऱ्यांची सरकारला काळजी नाही, काय सांगाल?
शेतकऱ्याची सरकारला काळजी नाही ना, काहीच नाही ह्या सरकारला.
म्हणजे सरकार शेतकरी विरोधी आहे का?
हा, ही माझे म्हणणं आहे.
तुमच्या काय नेमकं भावना, तुमचं दुःख काय नेमकं, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सोयाबीन गेले आपलं 7 एकर.
किती होतं सोयाबीन? 7 एकर सोयाबीन.
पाण्यात गेले, पूर्णच्या पूर्ण पाण्यात गेले. काही निघणार नाही, चिपटभर रास होणार नाही, काही नाही.
काहीच होणार नाही रास?
काहीच होणार नाही रास.
मग आता सीएम साहेब आले होते आणि तुम्हाला मदत करू असं म्हणले, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला काही मदत करतील असं वाटणार झाले बघा ती. हा, काहीच वाटणार. त्यांची मदत येईल कवा येईल, काय येईल, काही सांगताच येईना. आम्ही वाट बक्कळ बघू लागला, काहीच मदतीचा त्यांचा हेच नाही की अजून. हा.
म्हणजे सरकारवर तुमचा विश्वास नाही?
नाही नाही नाही, विश्वास नाही शेतकऱ्याला.
दिवाळी गोड करू असं म्हणते सरकार.
आता का करतात, काही करायचा वाण दिसणार सरकारचा.
सरकारनं काय करावं तुमच्यासाठी आता? मग तुमचं 7 एकर सोयाबीन गेले.
सोयाबीनला त्यांनी 50,000 रुपये हेक्टरी द्यावं त्यांनी.
हेक्टरी 50,000?
हा, हेक्टरी 50,000, हेच म्हणणं आहे, दुसरं काही नाही. हा.
तुमचं काय नेमकं किती नुकसान झालं, काय सांगाल?
5 एकर सोयाबीन गेले.
5 एकर.
हो. ऊस होता थोडा, ती पण आडवा पडून गेला. आता माझ्याकडे शेतीमध्ये उत्पन्नाचे काहीच राहिलेलं नाही. त्याच्यामुळे शासनाने आम्हाला तात्काळ मदत द्यावी. हेक्टरी 50,000 रुपये ह्या नियमाने द्यावी आम्हाला सगळ्यांना. शेतकरी सगळे व्यथा फार अवघड अडचणीत आलेले आहेत.
आता काल सीएम साहेबाचा दौरा झाला, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री साहेबांचा पण दौरा झाला की सगळेजण म्हणाले की निश्चितपणे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहे, सरकार पूर्ण सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे, शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, आम्ही निश्चितपणे आर्थिक मदत देऊ असं आश्वासन देत आहेत. काय सांगाल तुम्ही?
मी सांगतो की शासनावर आमचा भरोसा राहिलेलाच नाही. की शासन म्हणजे उगं आश्वासन द्यायचं.
शासनावर तुमचा का भरोसा राहिलेला नाही, त्याच्या मागचं काय कारण आहे? कारण शासन तर सारखं मदत करते आणि तुमचा भरोसा नाही म्हणजे?
मदत कुठं झालेली नाही आणि सगळे आश्वासन आहे. अजून आम्हाला विमा मिळालेला नाही.
कधीचा विमा?
हे 2023चा, 23-24चा आम्हाला विमा मिळालेला नाही. आम्ही तर भरलेला आहे. मग आता कशा शासनावर विश्वास ठेवायचा आम्ही?
आता नेमकं आता आमची जी काही मुलाखत आहे, या मुलाखतीच्या माध्यमातून नेमकं तुम्ही सरकारला काय सांगणार, काय मागाल सरकारकडे?
सरकारकडे आम्हाला मदत मागणार आणि विमा आमचा रुकलेला देणे, एवढीच आमची मागणी.
माननीय उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना 13,500 हेक्टरी त्यांनी मदत लावलेली होती आणि 3 हेक्टर पर्यंत मदत असं ठाकरे साहेबांना दिलेली पण होती, खात्यावर पडलेली होती पैसे ते आमच्या पूर्ण शेतकऱ्याच्या. तर आज आमच्या ऐकण्यात येऊ लागले की ह्या सरकारनं 1 हेक्टर कमी करून आणि उलट 8,500 2 हेक्टरला द्यायचं ही ठरवलेलं आहे. ही अत्यंत शोकांतिका आहे मराठवाड्यात. ही 13,000 बी सोडून 8,500 बी सोडून कंप्लीट शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये मदत शासनानं दिली तर काय तर दिवाळी भागणार आहे शेतकऱ्याची. असता काही सध्या होणार नाही. एवढं शेतकरी कोणतं पाऊल उचलणार आहे की कोण आत्महत्या करणार आहे की हे आता सांगता येणार मराठवाड्यात. हे सरकारला विनंती आहे की ते महागल्ले निष्कर्ष पूर्ण काढून 8,500चे त्याच्यावर पूर्ण नाराज आहोत आम्ही शेतकरी. तर हेक्टरी 50,000 रुपये द्यावं हीच विनंती आहे ना, आमची दीपावली गोड करावं.
मराठवाड्यामध्ये सगळीकडे पूर परिस्थिती तर आहेच, पण आमच्या गावाचं थोडंसं दुखणं वेगळंच आहे. मसलग्यामध्ये जे असलेला मध्यम प्रकल्प आहे, या मध्यम प्रकल्पामध्ये झालेलं दुर्लक्ष, मध्यम प्रकल्पाकडे झालेलं दुर्लक्ष आणि प्रशासनाचा ढिसाळ कारभार हा यासाठी कुठेतरी जिम्मेदार असताना आम्हाला दिसतोय. ही आमचे गुरुनाथ अण्णा यांची जमीन सातत्यानं प्रत्येक वर्षी ही पाण्याखाली जाते, ते प्रशासनाच्या दुर्लक्ष केल्यामुळे जाते.
आज आपण या ठिकाणी 16 च्या काठावर आहे. आज सलग 6-7 दिवस झालं पाणी इथं आहे. शेतकऱ्यांचं सोयाबीन पूर्णतः आज म्हणजे हाताशी कसलंच येणार नाही. महाराष्ट्र शासन म्हणते 8,500 मदत देऊ. काय मदत आहे त्यानुसार ते बाहेर सुद्धा काढता येणार त्या मदतीनुसार. आज पंजाब सरकारने हेक्टरी 50,000 रुपये अनुदान जाहीर केले. त्याचं तर केंद्रात सत्ता नसून सुद्धा ते द्यायला तयार आहे, तर आपले राज्य का बरं देऊ शकत नाही? यामुळे शेतकऱ्यात तिथं प्रचंड संताप आहे. तरी याची सरकारने कळकळीने लवकरात लवकर तात्काळ दखल घ्यावी.
आज आपल्या या महाराष्ट्रभर पावसाने हाहाकार मातून हातातोंडाशी आलेला घास पूर्ण घालून हा प्रशासनाने हा पावसाने तर हाहाकार मातवलेलाच, पण प्रशासन सुद्धा आमच्या शेताकडे लक्ष द्यायला तयार नाही. आज बघू, आज आपण कालच्या दौऱ्यात बघितलो, मुख्यमंत्री महोदय काल आले आणि आपल्या शेतकऱ्यांना कुठेतरी मुख्यमंत्री महोदय येणार आहेत म्हणून आपल्या आशेची काहीतरी किरण होते, पण मुख्यमंत्री महोदयांनी आले, सर्वांना न भेटताच कुठल्या तरी इंजिनियर लोकांशी भेटले व इंजिनियर लोकांनी सुद्धा डोक्याला कुठेतरी पांघरायचे किंवा गमजे बांधून दिशाभूल करून मी शेतकरी आहे असं भासवून आम्हा शेतकऱ्यांना कुठलाच न्याय देता मुख्यमंत्री साहेब अर्ध्यातून निघून गेले. पण आमचं एक दुखणं असं आहे की ह्या मसलगा मध्यम प्रकल्पाचे पाळू खचले म्हणून आम्ही 1.5 वर्ष झालं हे मसलगा गावातील सगळे नागरिक भयभीत आहोत. 1.5 वर्ष झाले, कधी तळ फुटेल की, कधी आम्हाला रातोरात माटीगडीला नेऊन टाकल की, अशी भावना सर्व शेतकरी सर्वसामान्यातून येत आहे. पण आमच्या या दुखण्याकडे कोण बघायला तयार नाही. पूर्ण पाळू खचले. गेल्या वर्षी 6 इंचाची पाळू असलेली आज 10 फुटावरती पाळू गेलेली आहे आणि 300 फूट लांबी पूर्ण फाकून कधी पाणी येईल की गाव कधी वाहून जाईल की ह्या आशेनं आज या भियापुढे आम्ही जगत आहोत. पण कुठलाही प्रशासकीय अधिकारी इकडे फिरकायला तयार नाही. कालचं आम्हाला असं होतं की आमच्याकडे असा निरोप होता की मसलगामध्ये प्रकल्पाची सुद्धा पाणी माननीय मुख्यमंत्री साहेब करणार आहेत आणि आमच्या कुठेतरी येऊन आम्हाला आशेचं किरण वाटत होतं, पण ते शेतकऱ्यांना सुद्धा भेटले नाहीत. आज येऊन पाणी दौरा करून निघून गेले आहेत. आणि खाल्ल्या बाजूला आमच्या धनेगावचं बॅकवॉटर असल्यामुळं पाणी, डोंगरगावचं बॅकवॉटर असल्यामुळं पाणी वापस मारू लागले, शेतकऱ्याच्या शेतात पडू लागले. गौरचा पण प्रकार असाच आहे, गौरमध्ये सुद्धा बॅकवॉटर मारून गावात पाणी शिरू लागले. पण याला करते धरते कोण आहेत? यांच्या पाठीमागे प्रशासनाने भक्कम उभा टाकावं. आमचे आज पाचवा दिवस आहे, गुरुनाथ जाधवच्या शेतामध्ये होता, मग आज पाचवा दिवस आहे. सोयाबीन तर एक दाणा सुद्धा निघणार नाही. आज कुठेतरी 10 क्विंटल 5 क्विंटल आशा होती, ते सुद्धा निघणार नाही. एवढीच प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, कुठलेही पंचनामे, कुठलेही ढोंग न करता शेतकऱ्यांना आम्हाला तात्काळ मदत जाहीर करावं व हेक्टरी कमीत कमी 50,000ची मदत जाहीर करावं, हीच नम्र विनंती.